सन्माननीय रामदासजी तडस सर, मंचावर उपस्थित सन्माननीय महाराष्ट्र कुस्तीगीर संघाचे महासचिव सन्माननीय दोडके सर, हिंद केसरी, स्वतः आंतरराष्ट्रीय खेळाडू असलेले सन्माननीय विदर्भ केसरी असलेले उपाध्यक्ष विदर्भ कुस्तीगीर संघ संजय तिरतकर सर, कुस्तीगीर शहर संघाचे अध्यक्ष सन्माननीय संदीप जोशी सर, उपाध्यक्ष दयारामजी गोतमांगे सर, उपाध्यक्ष आयोजन समिती सन्माननीय दयारामजी विनोदजी कनेरे, सर्व मान्यवरांचे स्वागत करतो. उपस्थित पत्रकार बंधूंचे स्वागत करतो. मान्यवरांना विनंती करतो की पत्रकार परिषदेला सुरुवात करावी.
या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनींचं मी कुस्तीगीर संघाकडून स्वागत करतो. नागपूर शहरामध्ये अथवा विदर्भामध्ये पहिल्यांदा राष्ट्रीय माननीय मुख्यमंत्री चषक राष्ट्रीय अंडर 15 कुस्ती स्पर्धा नागपूर शहरात होऊ घातलेली आहे. मला असं वाटतं की नागपूर शहराला हा बहुमान या ठिकाणी माननीय रामदासजी तडस असेल, त्यांची संपूर्ण टीम असेल, त्यांनी दिलेला आहे. या ठिकाणी मानकापूर स्टेडियमवर 20, 21, 22 असे 3 दिवस ही कुस्ती स्पर्धा रंगणार आहे. या कुस्ती स्पर्धेला आम्ही नाव जे आहे ते मुख्यमंत्री चषक अंडर 15 राष्ट्रीय कुस्ती स्पर्धा असं नाव दिलेलं आहे. याला उद्घाटनाला भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष सन्माननीय संजय कुमार सिंग यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, राज्याचे सन्माननीय क्रीडा मंत्री दत्तामामा भरणे, त्याचप्रमाणे नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे देखील उपस्थित राहणार आहे.
राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री यांच्याशी देखील आम्ही संपर्क केलेला आहे. त्यांचं अजूनपर्यंत स्वीकृती यायची आहे, ती आल्यानंतर त्यांच्याबद्दल देखील आम्ही निश्चित आपल्याला कळवू. ही जी कुस्ती स्पर्धा आहे ही फ्रीस्टाईल कुस्ती वजनगट 38, 41, 44, 48, 52, 57, 62, 68, 75 व 85 या वजन गटामध्ये आहे. त्याचप्रमाणे ग्रीकोरोमन कुस्ती जी आहे ती 38, 41, 44, 48, 52, 57, 62, 68, 75 आणि 85. तसेच यामध्ये मुलींची जी स्पर्धा आहे ती 33, 36, 39, 42, 46, 50, 54, 58, 62 आणि 66 या वजन गटात होणार आहे. भारतीय कुस्ती महासंघाशी संलग्न असलेले 25 राज्य या ठिकाणी येणार आहे. जवळपास 1200 ते 1500 पर्यंत पैलवान याच्यामध्ये सहभागी होणार आहे. त्यांची संपूर्ण व्यवस्था आम्ही नागपूर शहरात करतो आहे. 900 पंच यामध्ये येणार आहेत, त्यांची देखील व्यवस्था नागपूर शहरामध्ये अत्यंत चांगली व्यवस्था, नागपूर शहर ज्याच्याकरता ख्यातीप्राप्त आहे की आम्ही आमच्याकडे क्रीडा महोत्सवामध्ये पहिल्या दिवशी, योगेशजी आपल्याला सांगतो की पहिल्या दिवशी क्रीडा महोत्सवामध्ये आम्ही 1 ते 5 दिवस 4,500 खेळाडूंची व्यवस्था करतो, राहायची, खायची, प्यायची सर्व. त्याच्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. नागपुरात आम्ही जे यजमानपद घेतलं आहे, एक अत्यंत चांगली कुस्ती स्पर्धा ही आम्ही या ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी मला असं वाटतं की बाकी जी माहिती आहे संजयजी तुम्ही द्याल, ती रामदासजी तडस हे आपल्याला देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्व पत्रकाराचे मनापासून स्वागत करतो, कारण नागपूरचा आवाज आपल्या माध्यमातून देशात गेला पाहिजे आणि महाराष्ट्राचा जे कुस्ती स्पर्धेमध्ये फार मोठा सहभाग राहते, ते महाराष्ट्राची चमूसुद्धा आम्ही निवड केली पुण्याला, ते या ठिकाणी खेळणार आहे. या स्पर्धेमध्ये ग्रेको रोमन, फ्री स्टाईल आणि महिला अशा तीन स्पर्धा होणार आहे. ग्रेको रोमनमध्ये 182 खेळाडू येणार आहे देशातल्या 25 संघामधून. फ्रीस्टाईलमध्ये 224 आणि महिला 180 स्पर्धक या ठिकाणी भाग घेणार आहे.
मला वाटते हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी नागपूरला या अगोदर झाले आहे, त्यामध्ये मी सुद्धा खेळलो आहे. परंतु राष्ट्रीय स्पर्धा मात्र पहिल्यांदा होत आहे. राष्ट्रीय कुस्ती स्पर्धा या पहिल्यांदा या ठिकाणी होत आहे आणि संदीपजी जोशी यांनी याचं यजमानपद म्हणजे स्वतः ते अध्यक्ष आहे महाराष्ट्र कुस्तीगीर संघाचे नागपूरचे अध्यक्ष आहे आणि खेळाडूसुद्धा आहे. त्यांच्यामुळं आम्हाला पूर्ण शाश्वती आहे की या स्पर्धा चांगल्या होईल. माझ्यासोबत या ठिकाणी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस हिंद केसरी योगेश दोडकेजी आहे, ज्यांनी 5दा विदर्भ केसरी पद मिळवलं, ते संजयजी तीरथकर या ठिकाणी आहे. विशेष म्हणजे संजयजी तीरथकर यांच्या तालमीतून आतापर्यंत 3 इंटरनॅशनल खेळाडू तयार झाले. त्यामध्ये अनिता अनिल रोडकर, तेजस्वी दहीकर आणि गादेकर ह्या 3 खेळाडू इंटरनॅशनल खेळाडू खेळले. म्हणजे विदर्भात बी मागं नाही.